हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आज जगतामध्ये मायबाप आदिशक्ती खूप महत्वाची आहे गड्या. माझी विनंती असेल तुम्हाला, नवरात्रामध्ये तुम्ही 9 दिवस उपवास करत असाल गड्या, 9 दिवस तुम्ही उपवास करत असाल, पण गर्भातल्या बालिकेला जर गर्भातच मारत असाल ना, तर तुम्हाला नवरात्राचा पुण्यभाग कधीच प्राप्त होणार नाही गड्या. वाजवा टाळी. 9 दिवस तुम्ही उपवास कराल, तुम्ही कुमारिका जेवू घालाल, तुम्ही दसऱ्याच्या दिवशी नवरात्रामध्ये अगर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही कुलस्वामिनीच्या दर्शनाकरता 150-200 किलोमीटरवरती सवाष्ण घेऊन जाल, तिची खणा नारळांनी ओटी भराल. पण सासू हे सगळं करून जर घरातल्या सुनेला जर सासूरवास करत असेल ना, आणि जेवण करताना नवरा जर तिला शिव्या घालत असेल, तर त्या घरामध्ये नवरात्राचा पुण्यभाग कधीच प्राप्त होत नाही. 9 दिवस फराळ करून जर खाऊन आम्हाला ढेकर आला तर नवरात्राचं पुण्य प्राप्त होत नाही. नवरात्राच्या उपवासामध्ये जर आम्हाला राग आला ना, आमच्या तोंडातून एखाद्याला शिवी देण्यात आली ना, तर नवरात्राचा पुण्य भाग आम्हाला कधीच प्राप्त होत नाही मायबाप. नारी नारायणी मायबाप, आमच्या घरातली ती मुलगी असेल, ती सून असेल, तुम्हाला 3.5 शक्तीपीठ जायला कुठं गरजच नाही गडे. 3.5 शक्तीपीठाच्या दर्शनाला पहिलं शक्तीपीठ राजांना आमच्या घरात आमची माय, दुसरं शक्तीपीठ आमच्या घरातली आमची पत्नी, तिसरं शक्तीपीठ आमच्या घरातली आमची बहीण आहे, आणि अर्ध शक्तीपीठ आमच्या घरातली आमची लहान पोरगी आहे ना, अर्ध शक्तीपीठ आहे. 3.5 शक्तीपीठ आमच्या घरात येत मायबाप. अरे एवढ्या सुंदर पत्न्या दिल्या तुम्हाला, एवढ्या सोजवळ आहेत बिचाऱ्या. भाग्य आहे तुमच्या गावाचं जवळेकर मंडळीचं. इतक्या सुंदर माझ्या माता माऊल्या तुमच्या गावाला मिळाल्यात मायबाप, यांचा व्यवस्थित सांभाळ करा रे. अरे कोणाची तरी लेकरं ते, कोणाची तरी लेकरं असून त्यांच्या मायबापाने तुमच्या पदरामध्ये घातल्यात मायबाप. कुणी करत असतील व्यसन दारूची, कुणी खेळत असेल जुगार, विनंती असेल मायबाप, तुमच्या थोड्याशा शोकापायी आणि तुमच्या वाईट व्यसनापायी ह्या माझ्या माता माऊल्यांच्या सुंदर संसारांचा विध्वंस करू नका गडे. तो अधिकार तुम्हाला नक्कीच नाहीये व्यसनापायी. तर नका बोलू माझ्या मातांनो, नका बोलू तुमच्या सोनाला. तिचा संसार आहे गडे, तिचा प्रपंच आहे, तिलाही वाटतं तो सुखाचा व्हावा. मग सुखाचा व्हावा म्हणून जर तिचे प्रयत्न असतील, नवऱ्याच्या वाईट गोष्टी जर नसतील तिला आवडत, आणि त्यासाठी जर ती नवऱ्याला ढासपूस करत असेल ना, तर तुम्ही नका पडू गड्या, नका पडू मध्ये. नवरा बायकोच्या भांडणामध्ये ब्रह्मदेव सुद्धा पडत नाही मायबाप. सासानी अजिबात मध्ये यायचं नाही.
नाही यायचं मायबाप. त्यांचा प्रपंच त्यांना सुखाचा करू द्या गड्या. नारी नारायणी मायबाप, स्त्री आदिशक्ती गड्या. भारतीय स्त्री एवढी पवित्र आहे मायबाप की ती पतिव्रताच आहे गड्या, पतिव्रताच आहे ती. आधी भागवताने विचार सांगितलाय कन्यांचा आणि मग नंतर अन्यांचा सांगितलाय. लेडीज फर्स्ट आमच्या भागवताने सांगितलं मायबाप. आज तुम्हाला सरकार सांगत असेल, पोराओ शांत बसा, बाहेर उठून जा बरं, उठा बाहेर, त्यांना उचकून द्या बरं बाहेर, द्या उठून त्यांना. गोपाल कृष्ण भगवान की माझ्याकडे 15 मिनिटं शिल्लक आहेत.
जय.
प्रथम जी कन्या होती आकुती नावाची मायबाप, तिचा विवाह झाला रुची नामक प्रजापतीशी. आणि या हिचा विवाह होताना पुत्रिका धर्माने हिचा विवाह करण्यात आला. हिच्या घरी भगवान परमात्मा स्वतः यज्ञ नारायण स्वरूपाने अवतीर्ण होतात. यज्ञ नारायण भगवान
भगवान की जय.
दुसरी कन्या होती देवहूती, ही अत्यंत साधन संपन्न होती. देवहूतीची कन्या इतकी सुंदर आहे गड्या, भागवतामध्ये मला खूप आवडते गड्या, पण आपला वेळ कमी, वेळेअभावी आपण नंतर कधीतरी त्या कथेचा जर योग आला तर चिंतन करूयात. मी पुन्हा येईल असं मी म्हणणार नाही. मी जिथं कथेसाठी जाते पुन्हा दुसऱ्यांदा दुसऱ्या वर्षी तिथं तारीख देतच नाही मी कधी, आणि जायची इच्छा ठेवत नाही गड्या. पहिल्याच भेटीमध्ये लोकांना एवढं प्रेम द्यायचं, लोकांना आपलं वेड लागलं पाहिजे गड्या, पुन्हा नाही जायचं. मी पुन्हा जाण्याची इच्छा शिल्लक ठेवत नाही. पुन्हा त्याला यायचं असतं ज्याच्या जीवनामध्ये काही अपेक्षा कमी राहिलेली असतात. आम्ही पहिल्याच भेटीमध्ये गावाचं आणि लोकांचं एवढं प्रेम कमावतो, पुन्हा जायची इच्छाच नाही. एकदा कथा झाली की पुन्हा त्या लोकांना फोन सुद्धा नसतो आमचा. आता तुम्हाला आमची आठवण येते म्हणून तुम्ही सारखे फोन करता, खोटं सांगत नाही मायबाप. आम्हाला आज तिसरा दिवस आहे, 2 दिवस झालेत, पण आम्ही ज्यांच्याकडे थांबलोत ना, आमचे रमेश अण्णा, आमच्या काकू असतील मायबाप, 2 दिवसामध्ये एवढं प्रेम दिलं गड्या. आमचे काका तर असे पोटच्या लेकरासारखे आमच्यावरती प्रेम करतात, एवढं प्रेम करतात. साक्षीदार आहेत महाराज आमच्या या ठिकाणी तुकाराम गुरुजी असतील, आमचे वैभव दादा असतील, या ठिकाणी मराठी हॉटस्पॉट चॅनलची शूटिंग करण्यासाठी आलेले आमचे मुकेश दादा असतील, त्याचप्रमाणे GTV Bhagwat भक्ती चॅनलचे आमचे या ठिकाणी श्यामदादा घुगे असतील, माझे पती आदरणीय आमचे भागवताचार्य रामेश्वरजी महाराज सवने असतील, माझी छोटी कन्या असेल गड्या, स्वतः मी असेल, आमचे काका असतील, आमच्या काकू असतील, काकांच्या 2 कन्या असतील, एक आमचा छोटासा दादा असेल. एवढं प्रेम करतात मायबाप. अरे 2 दिवसामध्ये आमचे एकमेकांमध्ये एवढे जीव गुंतलेत.
की 7 दिवसानंतर इथून पाऊल कसा ठेवावं याचीच मला चिंता पडते. अरे किती प्रेम करावं मायबाप. ज्या दिवशीपासून ज्ञानोबा तुकोबारायांचं नाव मुखामध्ये घेतलं, राधा राणीचं नाव मुखामध्ये घेतलं ना, लोक डोक्यावर घेऊन नाचतात गड्या, डोक्यावर घेऊन नाचतात. लोक घरच्यांना विचारत नाहीत गड्या, सख्या पोटच्या लेकरावर एवढं प्रेम करत नाही, पण 7 दिवसावरती मायबाप श्रोते आमच्यावरती एवढं प्रेम करतात मायबाप. आयुष्यात पुन्हा त्यांच्या ऋणातून कधी उतराई होईल की नाही सांगता येत नाही मायबाप, पण एवढं प्रेम समाजाने दिलं. मी सांगते पुन्हा जाण्याची इच्छा का ठेवावी गड्या? अरे एकदाच एवढं प्रेम दिलं की त्याच्यातून उत्तीर्ण होता काही येतं की नाही सांगता येत नाही. दुसरी जी कन्या आहे मायबाप देव होती, एवढी साधन संपन्न होती, कशी जोडी लावली पहा तुम्ही आता. कर्दम देव होती, कर्दम नावाचे प्रजापती सावलीपासून निर्माण केलेले. माणसाने इंद्रियाचं दमन केलं, कर्दम दमन केलं तर देव होती. देव सुद्धा होता येते माणसाला. इंद्रियाचं दमन करता आलं पाहिजे गड्या, इंद्रिय ताब्यात असले पाहिजेत. मी राहून राहून काय म्हणते मायबाप तुम्हाला, वाईट व्यसन असतील, सवय असतील तर सोडा. अरे इंद्रियांना आळा घाला मायबाप. आपलं तोंड आपल्या हातात असलं पाहिजे, आपलं शरीर आपल्या हातात असलं पाहिजे मायबाप. काय खावं काय नाही याची जाणीव असली पाहिजे. इंद्रियाचा दमन करता आलं गड्या तर माणसाला याच देहाने, याची देही याची डोळा त्याला देव होता येतं. कर्दम देव होती, कर्दम देवहूतीचा विवाह झाला. यांच्या प्रपंच वेलीवरती प्रथम 9 कन्या झाल्या, नवविधा भक्ती. या कन्यांच्या नंतर विचार येतो, यांनी सांगितलं होतं पुत्रप्राप्तीनंतर मी संन्यास घेईल. कन्या झाल्या, कन्यांच्या नंतर ज्यावेळी जीवनामध्ये भक्ती महाराज नवविधा भक्ती ज्यावेळी माणसाच्या जीवनामध्ये त्या भक्तीचा विकास होतो ना, त्यावेळी स्वयं परमात्मा श्रीहरी कपिल रूपाने प्रगट होतात. यांच्या घरी भगवान परमात्मा कपिल रूपाने अवतीर्ण होतात. हा 24 अवतारापैकी भगवंताचा एक अवतार आहे, कपिल देव भगवान
भगवान की जय.
या नवकन्या होत्या, नवकन्यापैकी जी अनसुया नावाची कन्या होती ना, त्या अनसुया नावाच्या घरी भगवान परमात्मा त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त स्वरूपाने प्रत्यक्ष अवतीर्ण होतात. दत्तात्रय भगवान अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भगवान की जय.
नवकन्या एक पुत्र. भागवतकाराचं कर्तव्य नाही निदान कथा वर्णन करते आल्या 24 अवताराचं निदान, 24 अवतार जे भगवंताचे झाले त्याचं शब्दात तरी वर्णन करावं. देवहूती झाली. त्यानंतर तिसरी जी कन्या होती ना, प्रसूती नावाची कन्या, तिचा विवाह झाला दक्ष प्रजापतीशी. या दक्ष प्रजापतीला 16 कन्या झाल्या मायबाप. या 16 कन्यापैकी त्याने 13 धर्माला दिल्या, एक अग्नीला दिली, एक पितरांना दिली. तुम्ही मोजायच्या 16 कन्यापैकी 13 धर्माला दिल्या, खाली किती राहिल्या? एक अग्नीला दिली, तिचं नाव स्वाहा. आपण पहा, तुम्ही यज्ञ करत असताना यज्ञात टाकतो काही बिन, काय म्हणतात ब्राह्मण मंडळी? स्वाहा. अग्नीला दिली तिचं नाव स्वाहा. एक पितरांना दिली तिचं नाव स्वधा. आता किती उरल्या? एक. एक जी होती ती भगवान शिवजीला देण्यात आली, तिचं नाव होतं सती. लग्न झालं पण नेमकी भानगड अशी झाली, सासरा जावयाचं पटेच ना, 36 आकडा. लग्नानंतर या सासरा जावयाचं पटेना. एक दिवस ज्यावेळी प्रजापती पद प्राप्त झालं, ब्रह्मदेवाच्या सभेत सत्कार मूर्ती म्हणून या दक्षाला ठेवण्यात आलं. पण तेवढ्यामध्ये दक्ष ज्यावेळी दक्षाचं आगमन झालं, सगळे देवलोक उठून उभे राहिले. पण त्यावेळी भगवान शिवजी डोळे झाकून भजन करत होते. दक्ष महाराज आले, याचं भानही नाही, समाधी अवस्थेमध्ये भजन चालले, राम राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भजन करी महादेव, आ भजन करी महादेव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
म्हणा म्हणा, टाळी वाजवा, हरी बोल, जय सियाराम.
भजन करी महादेव, आ भजन करी महादेव, देव भजन करी महादेव, देव भजन करी महादेव. राम पूजी सदा शिव सदा शिव, राम पूजी सदा शिव, आ भजन करी महादेव, आ भजन करी महादेव, ओ भजन करी महादेव.
हा वाजवा वाजवा, टाळी वाजवा. काही बिचाऱ्या वाजवी त्यात आवडली की पण दचकत दचकत, वाजू का नको, वाजू का नको, वाजू का नको, बिंदास टाळ्या वाजवी जगडे का आवडलं तर.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.